नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी संविधान दिनी दिनांक 26 जानेवारी आपल्या अधिकृत भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्यामुळे आंबेडकरी समाजाच्या भावना तीव्र दुखावल्या आहेत. संविधानाचे शिल्पकार असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख टाळणे ही बाब संविधानिक पदावर असलेल्या व्यक्ती शोभणारी नाही, तसेच ही घटना आंबेडकरी समाजाचा अपमान करणारी आहे. या निषेधार्ह घटनेच्या विरोधात आंबेडकरी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध नोंदवण्यात आलेला आहे. लासलगाव पोलीस स्टेशन येथे खालील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निषेध आंदोलन आणि निवेदन सादर करण्यात आलं आहे. बोला काका पवार, शहर अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना, श्यामजी साळवे, तालुका अध्यक्ष निफाड, ऑल इंडिया पॅन्थर सेना, विनोदभाऊ भोसले, युवा प्रदेशाध्यक्ष, बहुजन क्रांती सेना, तसेच राज्य सचिव अही संघटना महाराष्ट्र वेळी मोठ्या संघ रिपीट राज्य सचिव अही संघटना महाराष्ट्र. यावेळी मोठ्या संख्येनं भीमसैनिक उपस्थित होते. सदर निवेदन पोलीस अधिकारी विलासराव साहेब यांच्याकडे स्वाधीन करण्यात आले. या प्रकरणी गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध करण्यात आला असून अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशी ठाम मागणी करण्यात आलेली आहे. संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही. बाबासाहेबांचा अवमान म्हणजे बहुजन समाजाचा अवमान आहे. जय भीम. संविधान जिंदाबाद.
काल 26 जानेवारी निमित्ताने नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या भाषणाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, कुठल्याही प्रकारचं नाव त्यांनी घेतलेलं नाही. आपण एक संविधानिक पदावरती आहे आणि भारतीय राज्यघटनेने जो तुम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आर्टिकल 19 आणि 21 जो राईट दिलेला आहे, या राईटच्या नुसार तुम्ही जो आज एवढ्या मोठ्या पदावर असताना तुम्ही संविधान पदाला जर मानत नसेल तर ह्या घटनेचा आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने, ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने, बहुजन क्रांती सेनेच्या वतीने, संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने गिरीश महाजन यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि गिरीश महाजन यांनी सकल संपूर्ण समाजाची, भारतीय संविधानाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी असं आम्ही या ठिकाणी नमूद करतो. आणि जर येणाऱ्या काळामध्ये जर गिरीश महाजन यांनी यांचं वक्तव्य, यांचं बेताल वक्तव्य यांनी जर थांबवलं नाही तर आमच्याकडून कायदा सुव्यवस्था जर बिघडली, याला देखील जबाबदार नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हे स्वतः जबाबदार असतील. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्हाला आव्हान आहे, तुम्ही देखील एक संविधानिक पदावरती आहे, तुम्ही तात्काळ गिरीश महाजन यांची हकलपट्टी करून यांना त्यांच्या पदावरून बरखास्त करावं आणि अनुसूचित जाती जमाती अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी ही मागणी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही भीम सैनिक जे आहोत, जर यांना शासन झालं नाही तर याला प्रतिउत्तर देखील आम्ही येणाऱ्या काळात भीम सैनिक म्हणून देणार आहोत. जय भीम.